आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
प्रथमेश इंगळे यांनी केले हडपीड ते अक्कलकोट पालखी सोहळ्याचे स्वागत. पाच कोटी एक्कावन्न लाख पाचशे एक्कावन्न लिखित स्वामीनाम जप ही स्वामींच्या चरणी केले अर्पण. स्वामी भक्त नंदकुमार पेडणेकर यांच्या संकल्पनेतून हडपीड येथील श्री स्वामी समर्थ मठाचे आध्यात्मिक उपक्रम. लिखित नामजप उपक्रमात देवगड, कोकणपट्टा, विलेपार्ले मुंबई, छोटा काश्मीर स्वामी मठ, आरे कॉलनी मुंबई, स्वामी मठ विक्रमगड यांचाही उत्स्फूर्त सहभाग. कोकणातील देवगड तालुक्यातील श्री स्वामी समर्थ मठाच्या वतीने मठाचे संस्थापक नंदकुमार पेडणेकर यांनी आयोजित केलेल्या हडपीड ते अक्कलकोट श्री स्वामी समर्थांच्या पालखी सोहळ्याचे आज येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात आगमन झाले. यावेळी मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमेश इंगळे यांनी पालखी सोहळ्याचे स्वागत केले. याप्रसंगी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी स्वामी भक्त नंदकुमार पेडणेकर व सहकाऱ्यांचा श्री स्वामी समर्थांचे कृपा वस्त्र प्रसाद देऊन सत्कार केला. यावेळी मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे हे सलग पाचव्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आल्याबद्दल हडपीड मठाच्या वतीने नंदकुमार पेडणेकर यांनी महेश इंगळे यांचा पाच कोटी नामजप संकल्पनेचे कृपा वस्त्र व सन्मान चिन्ह देऊन महेश इंगळे यांचा सन्मान केला. यावेळी स्वामी भक्त नंदकुमार पेडणेकर यांच्या संकल्पनेतून हडपीड येथील श्री स्वामी समर्थ मठ देवगड, कोकणपट्टा, विलेपार्ले मुंबई, छोटा काश्मीर स्वामी मठ, आरे कॉलनी मुंबई, स्वामी मठ विक्रमगड यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या पाच कोटी एकावन्न पाच लाख पाचशे एक्कावन्न लिखित स्वामीनाम जपाच्या वह्या हा येथील श्री वटवृक्ष स्वामींच्या चरणी अर्पण करण्यात आल्या. यानंतर देवस्थानच्या ज्योतिबा मंडपात भजन व सत्संग सोहळा पार पडला. यावेळी बोलताना हडपीड मठाचे संस्थापक नंदकुमार पेडणेकर यांनी श्री स्वामीनामा जपाचा प्रचार व प्रसाराच्या माध्यमातून भाविकांना स्वामींचा कृपा आशीर्वाद लाभावा, भाविकांना अध्यात्म व भक्तीची गोडी निर्माण व्हावी, घर बसल्या स्वामी भक्तांना नामजपाच्या माध्यमातून भाविकांचे जीवन स्वामीमय व्हावे व स्वामीनामाच्या फलप्राप्तीने सर्व मानवजातीचे कल्याण व्हावे याकरिता या स्वामीनामाचा संकल्प करून तो पूर्णत्वास नेऊन आज येथे श्रीच्या चरणी अर्पण केले असल्याचे मनोगत व्यक्त केले. यावेळी या हडपीड ते अक्कलकोट पालखी सोहळ्यात श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांचे विशेष सहकार्य लाभल्याबद्दल आभार मानले. यावेळी देवस्थानचे सचिव आत्माराम घाडगे, विश्वस्त महेश गोगी, श्रीशैल गवंडी, श्री स्वामी समर्थ हडपीडचे संस्थापक नंदकुमार पेडणेकर, कोकण कट्टाचे अजितकुमार पितळे, छोटा काश्मीर आरे कॉलनी मठाचे अशोक गुरम, स्वामी भक्त अविनाश बायकर, प्राध्यापक शिवशरण असलेर, संतोष जाधव फुटाणे, प्रसाद पाटील सर, विद्याधर गुरव सर, विश्वनाथ देवरमणी, अमर पाटील, काका सुतार, दर्शन घाडगे, खाजप्पा जंपले, रविराव महेंद्रकर, विपुल जाधव, समर्थ स्वामी, श्रीकांत मलवे, धनराज स्वामी इत्यादी उपस्थित होते. जनसंवाद लाईव्ह न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी गणेश भालेराव, सोलापूर.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.